नमस्कार शेतकरी बांधवांनो, बातमी आहे Namo Shetkari महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्यासंदर्भात. कारण की सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे की नमो अंतर्गत सातवा हप्ता उद्या दिनांक नऊ तारीखला म्हणजेच की मंगळवारी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर केला जाणार आहे. उद्या बारा वाजता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोबतच अजित पवार सोबतच एकनाथ शिंदे यांची एक संयुक्त सभा आहे. या सभेमधूनच नमोचा सातवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्या जमा केला जाणार आहे. मात्र नमोचा आठवा हप्ताही त्याच्यासोबत आपल्या खात्यामध्ये येणार आहे का आणि त्या संदर्भात काही महत्त्वाचे अपडेट सध्या राज्य शासनाने दिलेले आहेत. आठवा हप्ताही आता आपल्याला मिळणार आहे मित्रांनो, आणि त्या आठव्या हप्त्याची रक्कम या सातव्या हप्त्यासोबतच मिळणार आहे का, हे खूप सारे डाऊट शेतकऱ्यांना आहेत. हे डाऊट पूर्ण करण्यासाठी हा व्हिडिओ आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा महत्त्वाच्या व मोठ्या अपडेट तुम्हाला फक्त याच चॅनलवरती पाहायला मिळतात. तर आपण हा सातवा हप्ता मिळण्याच्या पूर्वी पाहिलं की खूप मोठ्या प्रमाणात एक बातमी प्रचंड व्हायरल होत होती की नमोच्या सातव्या हप्त्यासोबतच आठवा हप्ताही येणार आहे आणि या टॉपिकवरती आपणही एक दोन व्हिडिओ बनवलेले होते आणि शेतकऱ्याला सांगितलं होतं की नमोचा सातव्या हप्त्यासोबत आठवा हप्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, का आपल्याला आठवा हप्ता मिळणार आहे? कारण की जो सातव्या हप्त्याचा कालावधी असतो तो चार महिन्याचा असतो, परंतु चार महिन्याच्या वर दोन किंवा तीन महिने ओलांडत आलेले आहेत आणि जो आठव्या हप्त्याचा जो टायमिंग आहे तो सुद्धा आता आपल्या जवळपास आलेला आहे. म्हणून राज्य सरकारनं असं ठरवलं होतं मित्रांनो की नमोच्या सातव्या हप्त्यासोबतच आपल्याला आठवा हप्ता देणार, कारण की त्याचा आठव्या हप्त्याचा टायमिंगसुद्धा जवळ आलेला आहे. म्हणूनच काही एकाच महिना राहिलेला आहे तो सुद्धा आता ॲडजस्टमेंटमध्ये करण्यात येणार आहे. तर जेव्हा आपण पाहिलं की आठवा हप्ता आणि सातवा हप्ता सोबत येणार आहे, परंतु याबाबत राज्य सरकारनं एक नवीन जी आर पारित केला. त्या जी आरमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की राज्यभरातील ब्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये Namo Shetkari महासन्मान निधी अंतर्गत एक कोटी नऊशे वीस कोटी रुपयांचा निधी आज जाहीर करण्यात येणार आहे. जेव्हा हा जी आर पारित झाला मित्रांनो, त्या जी आरमध्ये स्पष्टता असा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतं की नमोचा सातवा हप्ता हा एकच हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. या जी आरमध्ये पाहिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक कोटी नऊशे वीस कोटी म्हणजे एक हजार नऊशे वीस कोटी रुपयांचा निधी हा जाहीर करण्यात येणार आहे. जर नमोचा आपल्याला आठवा हप्ता पण मिळायचा हो असेल मित्रांनो, तर हा जी रक्कम आहे ना ती दोन हजार कोटी झालेली असती, पण आपल्याला दोन हजार कोटी पाहायला मिळत नाही. नमोची रक्कम एक हजार कोट एक हजार नऊशे वीस कोटीच पाहायला मिळत आहे. म्हणून नमोचा फक्त आपल्याला सातवा हप्ताच मिळणार आहे. स्पष्टता असं जाहीर होत आहे की जी आरमधून आलेल्या माहितीनुसार नमोचा फक्त सातवा हप्ताच उद्या दिनांक नऊ तारखेला म्हणजेच की मंगळवारी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. या संदर्भात राज्य शासनानं ऑफिशियली अपडेट दिलेले आहेत की फक्त नमोचा सातवा हप्ताच मिळणार आहे. आणि तर मग आठवा हप्ता कधी मिळणार आहे? तर आठव्या हप्त्याची सुद्धा आस लागलेली होती आणि आठव्या हप्त्याला काय तर एक महिना राहिलेला आहे.
जरी पण नमोचा हप्ता उद्या मिळत असेल मित्रांनो, परंतु नमोच्या हप्त्याचा कालावधी मागे दोन ते तीन महिने झाले तेव्हा संपलेला आहे आणि तेव्हापासूनच आठव्या हप्त्याचा कालावधी हा चालू झालेला आहे. म्हणजेच की नमोचा आठवा हप्ताही आपल्याला एक महिन्याच्या अंतराळावर किंवा दसऱ्यानिमित्त किंवा दिवाळीनिमित्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाहायला मिळणार आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. नमोच्या आठव्या अं हप्त्याअंतर्गतही एक जी आर काही दिवसांनाच पारित होणार आहे आणि त्या अंतर्गत आपल्याला पाहायला मिळणार की नमोचा आठवा हप्ता जो आहे त्याचेसुद्धा एक निधी म्हणजेच की एक कोटी ब्याण्णव लाख निधी हा त्या अंतर्गत पारित होणार आहे. आणि जो सातवा हप्ता आहे या अंतर्गत उद्या राज्यभरातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार आहे मित्रांनो. परंतु त्या त्या दिवशी ते दोन हजार रुपयाचाच टप्पा पडणार आहे, तीन हजार नाही पडणार किंवा चार हजार नाही पडणार. खूप सारे शेतकरी म्हणायचे की तीन हजार पडणार किंवा चार हजार पडणार, असं नाही, फक्त दोन हजार रुपयाचा टप्पा उद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडणार आहे. सोबतच नमोच्या अपडेट पंधरा दिवसात राज्यामध्ये जाहीर होणार आहेत, एक जी आर पारित होणार आहे. त्या जी आरमध्ये डिटेल माहिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. संदर्भात आठव्या हप्त्यात काही जर नवीन बदलाव झाले तर तुम्हाला सर्वप्रथम व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तर भेटूया आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.